नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसे राजे थे. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ हर पचास मील पर रंग रूप और पहनावा बदल जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आता था. माननीय अध्यक्ष महोदय, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी संस्कृती. जसे की आपण जाणता, आज प्रजासत्ताक दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला खरा आकार मिळाला म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण तेव्हा आपले संविधान लागू झाले. परंतु आज आपण हे विसरत चाललोय की ज्या भारतात आपण जगतोय त्या भारताला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी वर्षानुवर्ष गुलामगिरी सहन केली, हसत हसत फाशीचं चुंबन घेतलं, इंग्रजी सरकारचे अत्याचार सहन केले. आज राष्ट्रभक्ती म्हणावं तर म्हणावं कशाला? तर बेईमानीला साईडला ठेवून इमानदारीने केलेले प्रत्येक काम आहे देशभक्ती. कर्तव्य दक्ष व जनतेचे पालन करणे म्हणजे आहे देशभक्ती. गोरगरिबांना मदत करणे म्हणजे आहे देशभक्ती. आपण या नियमांचं पालन केले पाहिजे. या नियमांचं पालन करून आपण आपला देश पुढे आणायला पाहिजे. जाता जाता एकच म्हणते, ना पूछो जमाने से कि क्या है हमारी कहानी, ना पूछो जमाने से कि क्या है हमारी कहानी, हमारी पहचान तो यही है कि हम है हिंदुस्तानी, हम है हिंदुस्तानी.